नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर सेव्हन राऊंड्स इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, लग्न उशिरा ठरण्याची विविध कारणे आहेत. कोणाच्या अपेक्षा जास्त, तर कोणाला लग्नापेक्षा फक्त करिअर महत्वाचं वाटतं, तर कोणाचं काहीतरी वेगळं कारण. आपल्या अवतीभोवती अनेक स्थळे उपलब्ध असूनही आपली लग्ने का ठरत नाहीत याचा वधूवरांनी एकदा तरी जरूर विचार करावा. अनेक विवाह संस्था वधूवर मेळावे आयोजित करत असतात, पण तरीही वधूवर त्याकडे फारसे लक्ष देत नाहीत. परिणामी लग्न ठरण्यास उशीर होतो. त्यामुळे वधूवरांनी वधूवर मेळाव्यांकडे दुर्लक्ष करू नये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खास ब्राह्मण समाजासाठी आयोजित केलेल्या वधूवर मेळाव्याची माहिती देणार आहे. हा वधूवर मेळावा कधी आहे, तो कोणत्या ठिकाणी आहे, त्याचे नोंदणी शुल्क किती आहे, अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओच्या शेवटी काही टिप्स तुम्हाला मिळतील, जेणेकरून या वधूवर मेळाव्याचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ घेता येईल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपलं channel seven rounds infotainment subscribe करायला विसरू नका. वळूया आजच्या विषयाकडे. ब्राह्मण वधूवर थेट भेट परिचय संमेलन. गिरीश देशपांडे यांची स्वप्नपूर्ती विवाह संस्था पुणे व सांगली या विवाह संस्थेने खास ब्राह्मण समाजातील वधूवरांसाठी या वधूवर मेळाव्याचे आयोजन केले आहे. ब्राह्मण समाजातील देशस्थ, कोकणस्थ, गौड सारस्वत, कराडे, देवरुखे या शाखातील वधूवर या वधूवर मेळाव्यात सहभागी होऊ शकतात. प्रथम वर वधू, पुनर्विवाहेच्छुक, दिव्यांग व परदेशात असणारे वधूवर या वधूवर मेळाव्याचा लाभ घेऊ शकतात. रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे जास्तीत जास्त संख्येने ब्राह्मण समाजातील वधूवरांनी या मेळाव्यात सहभागी व्हावे. या मेळाव्याची वेळ आहे दुपारी एक ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. या वधूवर मेळाव्याचे स्थळ आहे विश्व हिंदू परिषद हॉल, एस टी स्टँड जवळ, फोंडा, गोवा. या वधूवर परिचय संमेलनाचे सहभाग शुल्क किती आहे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. या वधूवर परिचय संमेलनाचे नोंदणी शुल्क आहे फक्त आठशे रुपये. या वधूवर मेळाव्यासाठी तुम्हाला जर नोंदणी करायची असेल तर नोंदणीची शेवटची तारीख जरूर लक्षात ठेवा. नोंदणीची अंतिम तारीख आहे वीस मे दोन हजार पंचवीस. आता वळूया आजच्या काही टिप्सकडे. संमेलनात वधूवरांची थेट भेट होणार आहे, त्यामुळे वधूवरांनी या थेट भेट परिचय मेळाव्यात प्रत्यक्ष उपस्थिती दर्शवावी. संमेलनानंतर वधूवर पुस्तिका तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर अकरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत पीडीएफ स्वरूपात मिळणार आहे. त्यामुळे तुमचा योग्य व्हॉट्सअप क्रमांक द्यायला विसरू नका. मेळाव्याच्या किमान पंधरा मिनिटे आधी या मेळाव्याच्या ठिकाणी उपस्थित राहा. मेळाव्याला जाताना अपडेटेड बायोडेटा व लेटेस्ट फोटोच्या अनेक प्रती आपल्या जवळ असणे आवश्यक आहे. मग ब्राह्मण समाजातील वधूवरांनो, तुम्ही वाट कसली बघताय?
जास्तीत जास्त संख्येने या वधूवर मेळाव्याचा जरूर लाभ घ्या. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आजच संपर्क साधा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल Seven Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.